महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील ताम्हिणी घाटात दिघे दरबार हॉटेल चाचवली बसस्टॉपजवळ गेली दहा दिवसांपासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा अपघात झालेला आहे. परंतु पोलीस प्रशासन व परिवहन विभाग या बसकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. या अपघाती बसमुळे ताम्हिणी घाटातून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दहा दहा दिवस पोलीस प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग व राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी झोपा काढत आहेत का, असे वाहनधारकांमधून बोलले जात आहे. या अपघाती बसला घाट रस्ता लहान असल्याने रात्रीच्या वेळी अनेक वाहने धडकून दररोज अपघात होत आहे. ताम्हिणी घाटातून पर्यटनासाठी दररोज हजारो पर्यटक प्रवास करत असतात. तसेच पुणे ते रायगडला जाणारा हा मार्ग मुख्य आहे. या परिसरातून व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. परंतु प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे सर्वसामान्य नागरिक, वाहनधारक, स्थानिक शेतकरी, छोटे छोटे हॉटेल व्यावसायिक या अपघाती बसमुळे भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. याचा प्रशासनाला स्मरणासूतक आहे. याच बसमुळे आठ ते दहा दुचाकीस्वार कायमचे जायबंदी झालेले आहेत. घाट रस्ता बारका असल्याने डबल वाहन आले की त्या रस्त्यावरून प्रवास करणे ही अवघड आहे. परंतु ही अपघाती एस टी बस गेली दहा दिवसांपासून त्याच अपघाती अवस्थेत एकाच जागी लावून ठेवली आहे. पौड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी त्या परिसरामध्ये फिरकलेलेही दिसत नाहीत. या अपघाती बसचा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री बंदोबस्त करतील का, असाही सवाल वाहनधारकांमधून केला जातोय. यावेळी या परिसरातून प्रवास करणारे प्रवासी व्यंकटेश कराड यांनी सांगितले की, या अपघाती बसला अपघाती स्थळावरून न हलवणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना व प्रशासनाला या परिसरातून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या मृत्यूनंतरच जाग येणार आहे का? जर असेच असेल तर संबंधित मृत्यूचा किंवा संबंधित घटनेचा मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर दाखल होणार, असा संतप्त सवाल प्रवासी कराड व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाला केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.